असेंब्ली घेण्यात आलेली आहे. काय कारण आहे असेंब्ली घेण्याचं आणि त्या असेंब्लीमध्ये कुठल्या कुठल्या लोक आलेले आहेत, कुठल्या प्रदेशातले, काय सांगा?
राज्य बनाने की दिशा में ये वामनराव जी चटम ये आंदोलन चला रहे हैं। बाकी जो हम हम कई आंदोलन देखे हमने, अधिकतर लोग तो गोबर खा जाते हैं, कोई राज्यपाल बन जाता है, कोई सांसद बन जाता है, कोई मंत्री बन जाता है। इसलिए जनता उब गई है। जनता तस्करी में विदर्भ चाहती है छत्तीसगढ़ की तर्ज पर, लेकिन विदर्भ जब बनेगा जब तेलंगाना की तर्ज में बनेगा, छत्तीसगढ़ की तर्ज में नहीं बनता। जनता भरोसा, जनता नेता में भरोसा उठ गया जनता का। जब तक आग नहीं लगेगी जनता के दिल में, जब तक कुछ नहीं होता। जनता के दिल में आग लगाने वाले नेता चाहिए और निस्वार्थ नेता चाहिए। ऐसा नहीं कि आए खाले गोबर खा के विदर्भ के नाम में चमक गए, ऐसा नेता नहीं चाहिए। जनता जो है, जनता के दिल में आग लगेगी तो विदर्भ बनेगा। दूसरा मैं बोल रहा हूँ, हमारे यहाँ ग्यारह लोकसभा थी हमारे यहाँ और छियासठ विधानसभा थी। हमारे चार विधायक कम हो गए, एक सांसद कम हो गया, तो भी हमारे निकम्मे नेता कुछ नहीं कर रहे हैं, अपनी आबरू भी नहीं बचा पा रहे हैं। ऐसे हमारे विदर्भ के नेता है, इसलिए विदर्भ नहीं बन पा रहा है। अगर विदर्भ के नेता चाहे तो दो दिन में विदर्भ बन जावे। अटल बिहारी वाजपेयी जी जब प्रधानमंत्री थे, उन्होंने छत्तीसगढ़ बनाया, उत्तराखंड बनाया और झारखंड बनाया। तब मैंने उनको एक लेटर लिखा था कि अटल जी आपने विदर्भ बनाना चाहिए, क्योंकि भारतीय जनता पार्टी ने विदर्भ बोले थे विदर्भ बनाएंगे। अटल जी का जवाब आया था, लेटर मेरे पास रखा हुआ है। उन्होंने बोले अगर महाराष्ट्र की सरकार अपना प्रस्ताव पास कर दे विधानसभा में तो मैं दो दिन में विदर्भ बना दूंगा। लेकिन अटल जी को भी मालूम था कि महाराष्ट्र की सरकार का प्रस्ताव का कोई जरूरत नहीं है, ये केंद्र के अधीन आता है। तो कुल मिला के सभी लोग राजनीति कर रहे हैं विदर्भ के नाम से, विदर्भ का दोहन कर रहे हैं। कोई पश्चिम महाराष्ट्र के नेता, उनको विदर्भ से इतनी आय है कि वो विदर्भ राज बना ही नहीं सकते। विदर्भ महाराष्ट्र महाराष्ट्र में दादा साहब कन्नमवार, वसंतराव नाईक, सुधाकर नाईक, देवेंद्र फडणवीस पच्चीस साल तक ये विदर्भ को मुख्यमंत्री दिया, इसलिए दिया कि साले खाओ और मुंह बंद रखो। बस इतने मैं कहूंगा।
आज अधिवेशन झाला, आज या अधिवेशनात दोन सत्र घेण्यात येत आहे. या सत्रांचा काय विषय होता, काय सांगा?
जय विदर्भ. मी नरेश निमजे, नागपूर शहर अध्यक्ष. भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हे पूर्व विभागातले तीन जिल्हे मिळून हे एकत्रित आज मेळावा इथे घेतले घेतल्या जात आहे भंडारामध्ये. आणि त्याचा मुख्य उद्देश हा आहे की आपल्या विदर्भामध्ये शेती सुपीक असून इथले शेतकरी का आत्महत्या करत आहे, इथे रोजगार नाही, इथे कारखानदारी नाही आणि कारखानदारी नसल्यामुळे इथला युवा हा पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबई किंवा बेंगलोर साईडला पलायन करत आहे, नोकरीच्या कामामध्ये भटकत आहे.
आणि विद्यार्थी सुद्धा त्याच्या शिक्षणामुळे तो व्यथित आहे. शिक्षण एकदम महाग झालेलं आहे विदर्भातलं. सगळे शिक्षण शैक्षणिक संस्था ह्या राजकीय संस्थेकडे आहे आणि म्हणून पालक वर्ग सुद्धा हा भयभीत अवस्थेमध्ये सध्या जगत आहे आणि म्हणून वेगळा विदर्भ झाल्याशिवाय ह्या सर्व समस्यांना विराम लागणार नाही आणि त्यासाठी हा मेळावा घेण्यात आलेला आहे. मेळाव्याचा एकमेव उद्देश आहे की विदर्भातले जे शेतकरी आत्महत्या करून राहिले त्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे. इथल्या रोजगारांना रोजगारासाठी इथे मोठ्या प्रमाणामध्ये इथे रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि त्यासाठी कारखानदारी इथे मोठ्या संख्येने आली पाहिजे. पण इथल्या राजकीय जे राजकीय इच्छाशक्ती आहे त्यांचा विदर्भाला पाठिंबा नसल्यामुळे आणि खास करून प्रमुख नेते त्यामध्ये नितीनजी गडकरी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, यांनी एक प्रकारे ह्या विदर्भासोबत गद्दारी केलेली आहे असं मी म्हणेल आणि म्हणून विदर्भ वेगळा होण्यासाठी आपल्याला विलंब होत आहे. दोन हजार चौदा पूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस जे आता मुख्यमंत्री आहे त्यांनी एक भीष्म प्रतिज्ञा घेतली होती की जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आणि दुसरे आपले नेते नितीनजी गडकरी यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेलं आहे की आम्ही जेव्हा दोन हजार चौदा चौदा मध्ये सत्तेत येऊ मेजॉरिटीने तर पहिलं काम आम्ही वेगळा विदर्भ देण्याचं करू आणि विदर्भ एक स्वतंत्र राज्य बनवू. पण ह्या दोन्ही नेत्यांनी विदर्भासोबत गद्दारी केलेली आहे आणि विदर्भाचे हे गद्दार नेते म्हणून आज त्यांची ओळख झालेली आहे आणि म्हणून यांच्या गद्दारीमुळे विदर्भातली अडीच करोड जनता यांना न्याय मिळण्यात विलंब लागत आहे. पण पण तरी आम्ही विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने आम्ही एकजूट होऊन हा लढा प्रामुख्याने देऊन राहिलो आणि आमचा मुख्य उद्देश आहे की विदर्भातल्या अडीच करोड जनतेला न्याय मिळवून देणे. आणि बघा तुम्ही, पूर्वी विदर्भामध्ये सहासष्ट आमदार होते. पलायन इथल्या लोकांचं पलायन झाल्यामुळे, ओसाड गावं झाल्यामुळे इथले चार आमदार कमी झालेले आहे आणि ती संख्या आता बासष्ट वर आलेली आहे. इथे पूर्वी अकरा खासदार होते, एक खासदार कमी झाला आणि इथे खासदारांची संख्या दहा दहा झालेली आहे. त्याच्या मागचं एकमेव कारण हे आहे की इथले शेतकरी पलायन करून राहिले, मजुरीसाठी वनवन भटकत आहे, इथला युवा पलायन करून राहिला, त्यामुळे इथले चार आमदार आणि एक खासदार कमी झालेला आहे. आणि दिवसेंदिवस तुम्ही बघा जगामध्ये लोकसंख्या वाढत आहे पण आपल्या विदर्भातली लोकसंख्या हे घटून राहिली. त्याच्या मागचं कारण हे नाही की इथला जन्मदर कमी झालेला आहे, जन्मदर बरोबर आहे, पण इथला युवा किंवा इथला शेतकरी पलायन करत असल्यामुळे इथली लोकसंख्या घटत आहे आणि म्हणून आम्ही हा लढा आता वाढवून राहिलेलो आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या दोन वर्षामध्ये आम्हाला वेगळा विदर्भ घ्यायचा आहे. आमचे नेते वामनराव चटप यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन सुरू आहे आणि दिवसेंदिवस ह्या विदर्भाची जनता जागृत होत आहे आणि त्यांना कुठेतरी वाटत आहे की इथले नेते मंडळी खासदार नितीनजी गडकरी असो किंवा देवेंद्र फडणवीस असो किंवा ह्या विदर्भातले बासष्ट आमदार असो, हे कुठेतरी त्यांच्यासोबत अन्याय करून राहिले आणि म्हणून विदर्भाची जनता आता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि वेगळा विदर्भ घेतल्याशिवाय आम्ही अजिबात थांबणार नाही. जय विदर्भ.